मधूकर चुंबळे यांचा वाढदिवस सामाजिक शैक्षणिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी असंख्य मित्र परिवारांच्या उपस्थितीत केक कापण्यात आला. या प्रसंगी मित्र
सरांचा, मधूकर चुंबळे सरांचा वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी विविध ठिकाणी जाऊन अनाथ आश्रमसाठी वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना अनाथ आश्रममध्ये भेट देऊन काही तिथं लोकांना वाटप केले. त्याच्यानंतर आज ह्या ठिकाणी पंपावर डी एन पाटी पंप पेट्रोल पंपावर त्यांचा आम्ही परत इथं वाढदिवस साजरा केला आणि त्या निमित्ताने या ठिकाणी ते आले. त्याबद्दल पुन्हा एकदा आमच्या सर्व टीमच्या वतीने आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. येणारं वर्ष त्यांना हर्षाचं आनंदाचं जावं ही आमची परमेश्वराकडे प्रार्थना आहे.
यावेळी रॉबिन सर, निकाळे, रामेश्वर गडाख, खंडू दिघे, अनिल काळे, रौफ सय्यद आदी उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, सिडको.